पावसाळा म्हणलं की थंडगार वारे, चिंब पावसाची सर आणि हिरवळ. मात्र या निसर्गाच्या सौंदर्यासोबतच काही त्रासदायक कीटक आपल्या घरात डोकावू लागतात. त्यात गोम हा कीटक अतिशय भयानक असून ती चावण्याची आणि कानात शिरण्याची भीती असते. तुमच्या देखील घरात पावसाळ्यात गोम निघण्याचे प्रमाण जास्त असेल तर हे घरगुती उपाय करून तुम्ही त्यांना घरापासून दूर ठेवू शकता. ते कसं, चला तर जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरात आणि बाथरूममध्ये ओलसरपणा कमी राहील याची काळजी घ्या. क्लिनिंग करताना फिनाईलचा वापर नक्की करा. तुमच्या बाथरूमच्या फरशीला आणि वॉशिंग प्लेसच्या भिंतींना असलेल्या छिद्रातून आणि भेगांतून गोम येण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे सगळ्यात आधी ते बुजवून घ्या. यासाठी आणखीन एक सोपा उपाय म्हणजे व्हिनेगर आणि कोणतंही अँटीसेप्टिक लिक्विड मिक्स करा आणि हे मिश्रण बाथरूममध्ये, सिंकमध्ये, खिडकीजवळ पाणी वाहून जाणाऱ्या जाळीवर तसेच टॉयलेटमध्ये शिंपडून ठेवा. याच्या वासामुळे गोम दूर जातात. तसेच आपल्या घरात सहज सापडणारा पदार्थ म्हणजे तुरटी. एक लिटर पाण्यात तुरटी मिक्स करून हे मिश्रण ज्या ठिकाणावरून कीटक येण्याची शक्यता जास्त असते तिथे शिंपडा. तुरटीच्या वासामुळे कीटकांना त्रास होतो. पुदिना हा नैसर्गिक कीटकनाशक म्हणून वापरला जातो, त्यामुळे छोट्या छोट्या कुंडींमध्ये पुदिन्याची रोपे लावा आणि ती घरात ठिकठिकाणी ठेवा. तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग टिप्ससाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.